D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
आंधळ्या व्यक्तीचा हरवलेला मोबाईल सीईआयआर पोर्टलच्या मदतीने शोधून वडगाव जंगल पोलिसांकडून परत. वडगाव जंगल पोलीस ठाण्याच्या दक्षतेने आणि सीईआयआर केंद्रित उपकरण ओळख नोंदणी या अत्याधुनिक पोर्टलच्या मदतीने एका आंधळ्या व्यक्तीचा हरवलेला मोबाईल शोधून मालकास परत करण्यात आलाय. या प्रशंसनीय कार्यामुळे पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. एनसी क्रमांक दोनशे नव्याण्णव ऑब्लिक पंचवीस अंतर्गत दाखल या प्रकरणात पोलीस कर्मचारी गजानन साखरकर यांनी तांत्रिक साधनांचा कुशलतेने वापर करून मोबाईल शोधून काढला. ठाणेदार विकास दांडे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस उपनिरीक्षक भाऊराव बोकडे यांच्या सहकार्याने ही मोहीम यशस्वी झाली. हरवलेला मोबाईल चिचघाट येथील आनंद चेरादास दुधे, वय पस्तीस वर्ष, यांचा होता. दुधे हे दृष्टीहीन असल्यामुळे मोबाईल त्यांच्या दैनंदिन संवादासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. मोबाईल हरवल्यानंतर त्यांनी वडगाव जंगल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तत्परतेने सीईआयआर पोर्टलवर I M E I क्रमांकाच्या आधारे शोध मोहीम सुरू केली आणि अवघ्या आठवड्यात मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळवले. तर मोबाईल परत मिळाल्यानंतर आनंद दुधे यांनी पोलिसांचा मनपूर्वक आभार मानले. त्यांनी म्हटले की, माझ्यासाठी मोबाईल हा जगाशी संवाद साधण्याचा एकमेव आधार आहे. पोलिसांनी दाखवलेली तत्परता माझ्यासाठी देवदूतासारखी ठरली आहे. या कार्याबद्दल पोलीस कर्मचारी गजानन साखरकर, ठाणेदार विकास दांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे स्थानिक नागरिकांकडून कौतुक होत आहे. सीईआयआर पोर्टल सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पोलिसांनी दाखवलेल्या दक्षतेमुळे नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास अधिक वाढल्याचं परिसरात व्यक्त होत आहे. डीएन न्यूज मराठी, अकोला बाजारवरून आमचे प्रतिनिधी सचिन कोयरे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.